हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. अहो, काल मी एका वृद्धाश्रमात गेले होते. ते तिथे मला एक गृहस्थ भेटले. असं त्या लोकांशी गप्पा मारताना ते सांगत होते, त्यांचं दुकान होतं, म्हणजे बिझनेस होता, चांगल्यापैकी छान चालत होतं. आणि त्यांना होईन असं झाल्यावर ते दुकान मुलाला चालवायला दिलं. आणि नंतर कालांतरानं त्यांच्या मिसेस पण वारल्या. मुलगा सून त्यांना काही बघेना, त्यांच्याकडे लक्ष देईनात, म्हणून ते ते वृद्धाश्रमात राहतात. आणि त्यांचं सगळं ऐकून मला जरा जाणवलं, सिनियर सिटीजन्स आहे ज्या काही चुका करू नये त्याच्याबद्दल एक व्हिडिओ बनवावा म्हणून. म्हणजे ह्या चुका बिलकुल करू नये. का म्हणजे अहो, म्हातारपण आणि लहानपण खरं ते सारखंच असते, पण लहान मुलांचं किती प्रेमानं अगदी सगळं केलं जाते, तच म्हातारी माणसं जड होतात. ते काही त्यांचं इन्कम असलं, त्यांना पैसे वगैरे व्यवस्थित असले, त्यांचं ते करण्यासारखं असले की थोडंफार बरं असते, पण नाही ते खूप हे होते. त्यामुळे काही चुका वयस्क माणसांनी करू नये, म्हणजे सिनियर सिटीजन्स आहे, त्याच्याबद्दल मला वाटलं एक व्हिडिओ बनवावा, म्हणजे हे सगळ्यांनाच जरासं लक्षात येईल. आणि हे सत्य आहे हो, हे आपल्याला ऐकताना जरा खरं ते लोकांची कथा ऐकली का नाही, हे खरंच वाटते माणसाने अशा चुका कोणी करू नयेत. त्यामुळे ह्या चुका आपण करू नये. In other words, don't do these mistakes in old age. ते पहिलं काय? पहिलं म्हणजे आपली शरीर संपत्ती, आपलं देह, देवानं आपलं दिलेलं आहे, हे छानपैकी ठेवून घ्यायचं. म्हणजे चांगलं अन्न खायचं, सकस आहार, व्यवस्थित पाणी प्या आणि एक्सरसाइज करा आणि ॲक्टिव्ह राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मी फिजिकल हेल्थ म्हणते, फिजिकल आणि मेंटल दोन्ही. आता मेंटल हेल्थला आपण काय करू शकतो? काहीतरी नवीन शिकत राहायचं, मेडिटेशन करायचं, सोशली कनेक्टेड राहायचं. नाही ते काही लोक काय करतात माहिती आहे का?
एस्पेशली सिटीजमध्ये बाहेर जाणंच बंद करतात. नुसतं गॅलरीत येऊन खुर्ची टाकून बसतात, एवढ्यात त्यांचं बाहेरचे लोकांशी कनेक्शन, दुसरं काही नाही आहे. असं बिलकुल करू नका. काही संस्था असतात, भरपूर सोशल सर्व्हिस करणाऱ्या संस्था असतात, त्याला जॉईन व्हा किंवा ज्येष्ठ नागरिक संघ असते तिथे जावा. आपले बरोबरीची माणसं भेटतात, बोला, बागेत जावा, देवळात जावा, पण नुसतं एकटं घरात बसून राहू नका. सोशली कनेक्टेड राहावा. भरपूर सिनियर सिटीजन्सचे ग्रुप आहेत, ते ग्रुप जॉईन व्हा, काहीतरी करत राहावा. आणि नुसतं माझं वय झालं आता काय म्हणून घरात बसून राहू नका. आणि जेवणखाण, जेवणखाण आपला डाएट मी तुम्हाला म्हटलं चांगलं न्यूट्रिशियस डाएट खावा, पाणी भरपूर प्या, साखर, मैदा, मीठ ह्या तीन गोष्टी शक्य एवढ्या कमी खात जावा आणि फळं भरपूर खावा, मोडाचे धान्य खावा. हे सगळं तुम्ही हे करू शकता, पण तेलकट हे सगळं जरा कमी करा, साखर कमी खात जावा. तुमची औषधं वगैरे असली की औषधं व्यवस्थित घेत जावा, ते काही चूक करू नका. आणि मेंटल हेल्थसाठी म्हटलं मी, मेडिटेशन करा, काही एक्सरसाइजेस करा, लोकांशी मिळून राहावा, एकटं एकटं कधीच राहू नका. आणि त्याच्यानंतर financial planning for old age पण आपण प्रत्येकानं करायला पाहिजे. पेन्शन असली की नो प्रॉब्लेम. आता तुमचं दुकान आहे, बिझनेस आहे, तर सगळं तुम्ही मुलाच्या हातात देता. मग आधी तुम्ही तुमचे बाकी खर्चांसाठी करून ठेवता का नाही, मुलाचे लग्नासाठी, ह्याच्यासाठी. असंच माझे ओल्ड एजसाठी पण म्हणून एक तुम्ही अकाउंट करून ते साठवून ठेवा तुमचे ओल्ड एजसाठी. नाही मुलाला सांगा, हे बघ मी घर दुकान सगळं तुला देतोय, मला महिन्याला एवढे पैसे तू द्यायला पाहिजेस. काय तुमचा खर्च आहे तेव्हा 2000, 5000 व्हॉटेवर, मला महिन्याला एवढे पैसे तू द्यायला पाहिजेस, माझं सगळं बिझनेस, घरदार सगळं मी तुला देतोय, असं तुम्ही क्लिअरली बोलायला पाहिजे.
आता तुम्ही पेन्शनर असला किंवा तुम्हाला घरची भाडी येतात किंवा काही तुम्हाला उत्पन्न आहे असं असलं, आता तुम्हाला सपोज 30-40 हजार पेन्शन आहे, तुम्हाला 10,000 खर्चाला पुरतात, उरलेले 30,000 देऊन टाका घर खर्चाला, मुलाला, सुनेला. नाही ते पैसे घेत नसले, कधी रेशन भरा, कधी काही हे करा, असं म्हणजे तुम्ही त्यांना ओझं बनणार नाही. हे एवढं तुम्ही फॉलो करायला पाहिजे. आपण कोणावरही ओझं बनता कामा नये. त्यामुळे तुम्हाला पैसे असला, हो आपल्या नंतर तर त्यांनाच की ते पैसे, मग आत्ताच्या पण हात उघडून दिले की ॲटलिस्ट त्यांनाही समाधान, आपल्यालाही समाधान. हां, आणि हे सगळं केल्यामुळे काय तुम्ही एक म्हणजे कॉन्फिडेंट राहता, आत्मसन्मान राहतो तुम्हाला, आणि सोशली मात्र आयसोलेट होऊन राहू नका. एकटं एकटं राहायला लागलं का नाही मग डिप्रेशन येते, मग तुम्हाला त्याचा खूप त्रास होईल. त्यामुळे तुमचे रिलेटिव्स असतील, तुमचे कोणी फ्रेंड्स असतील, सगळ्यांशी मिळून मिसळून राहावा. ह्याच्यानंतर एक गोष्ट तुम्हाला सांगते, कधी कधी काय होते, काही रिलेशन्स निभवायला खूप अवघड जाते. कित्येक वेळा तुम्हाला वाटते, अहो का आता माझे किती दिवस उरलेत, मी कशाला, म्हणून तुम्ही जोडायला जाता. पण तुम्ही जोडायला गेलात का नाही, समोरचा माणूस आणि ताठ होतो. अशा वेळी तुम्हाला मग मानसिक त्रास होतो. हे त्रास तुम्हाला नको असला तर तुम्ही ते रिलेशनमधनं बाहेर पडलेलं बरं. बिलकुल वाईट वाटून घेऊ नका, मनात ते लोकांचा विचार सुद्धा आणू नका. म्हणजे जे रिलेशन्स आपल्याला निभावता येत नाही किंवा निभवायला आपण होऊन पुढाकार घेतला तरी त्यातनं आपल्याला दुःखच होते, ते ते तोडून टाका, काही हरकत नाही. ह्याचे नंतर तुम्ही लिव्हिंग will पण करू शकता. लिव्हिंग will म्हणजे काय करायचं, म्हणजे सपोज आता मी जिवंत आहे, मी जिवंत असताना मी असं विल करू शकते, उद्या मला असं आजारी पण काही झालं, मला व्हेंटिलेटरवर ठेवायची वेळ आली आणि त्यातनंही मी काही बरी होणार नाही, हे आजारात नसला की मला व्हेंटिलेटरवर ठेवायचं, तर ऑक्सिजन द्यायचं, असले काही प्रयत्न करू नका.
असं आपण विल करून ठेवू शकतो. एवढंच काय, आपलं क्रिमिएशन म्हणजे आपण मेल्यानंतर जे काही आहे तर कुठल्या पद्धतीनं व्हायला पाहिजे किंवा काय व्हायला पाहिजे, आपली इच्छा ही सुद्धा आपण लिहून ठेवू शकतो. म्हणजे आपली मुलं बाळं हे वाचून म्हणजे हा बाबांचे मनात असं होतं किंवा आईच्या मनात असं होतं, ते आपण असं करूया म्हणून ती इच्छासुद्धा तुम्ही लिव्हिंग will म्हणतात ह्याला, हा आपण लिव्हिंग will सुद्धा करून ठेवू शकतो. त्यामुळे ह्या सगळ्या आपण गोष्टी पाळायला पाहिजे आणि हे आपण सगळं व्यवस्थितपणे पाळलं तर का नाही आपण वय झाल्यावर म्हणा, old ageमध्ये म्हणा, दुःखी बनत नाही आहे. आपलं जीवन पण सुंदर असते, छान असते. जरा आपणही कधी कधी पुढाकार घ्यायला पाहिजे, चार चौघात मिसळायला पाहिजे. नाही ते माझं वय झालं, मी येत नाही म्हणून कुठेही जायचं नाही, यायचं नाही, असं करायचं नाही. असं आपणही जरा आपल्याकडनंही प्रयत्न पाहिजेत. सगळंच हल्लीची पिढीच बघत नाही, आपल्याकडे लक्ष देत नाही असं नाही आहे. आपणही थोडंफार पुढाकार घ्यायला पाहिजे, तर आपण आपलं पुढचं आयुष्य जे काही आहे तर अगदी आनंदी आणि सुखातनं राहू शकतो. मला वाटते प्रत्येकानं हे करायला पाहिजे. या चुका केल्या तर मी बघितले ते व्यक्तीसारखी कोणाची अवस्था होईल, अशी अवस्था होऊ नये, ते आपण थोडीफार आधी काळजी घ्यायला पाहिजे असं मला वाटलं. अच्छा, have a good day.